Mahi kitchen रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी झटपट असं फोडणीचं वरण बनवणार आहे. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतली आहे. ते आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आपल्याला हाताने चोळून अशी धुवायची आहे, कारण त्याला पावडर लावलेली असते. बघा किती घाण पाणी निघते आहे. बघा आपली डाळ स्वच्छ धुवून झाले. मी कुकरमध्ये डायरेक्ट डाळ शिजवून घेणार आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा डाळ शिजवून घेऊ शकता. मी डाळीमध्ये 1 ग्लास पाणी टाकून कुकरच्या 2-3 शिट्ट्या मध्यम गॅसवर काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर मी यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढं वरण करायचं आहे तेवढं तुम्ही गरम पाणी टाकू शकता. तर आता आपण फोडणी करूया. साठी मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं, मोहरी टाकायची, सोबतच टाकून घ्यायचा. इथे मी लसूण बारीक कुटून घेतला आहे. लगेचच आपण कढीपत्ता टाकून घेऊ आणि मी हिरव्या मिरच्या अशा मधून काप करून घेतल्यात ते टाकूया आणि मस्त असं परतून घेऊया. बघा लसूण आणि मिरची मस्त असं परतलं आहे. मी छोटं छोटं टोमॅटो बारीक चिरून घेतलं ते टाकूया. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊया. तो आपलं सॉफ्ट झालं आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तेलामध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे आपल्या वरणाला चव मस्त येते. एक पाव चमचा हळद टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकायचं. तसं आपलं परतून झालं आहे. जे आपण मगाशी डाळ शिजवून घेतली होती ती टाकूया. आपल्याला डाळ आपण जी शिजवली होती ती डाळ टाकून घेऊया. डाळ आपल्याला गोठायची गरजच नाही, मस्त अशी शिजली आहे. आता आपण वरणाची एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं वरण मस्त असं उकळलं आहे. ही मी रेसिपी झटपट तुम्हाला बनवून दाखवली आहे आणि खायला असं जबरदस्त हे वरण लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट केले नसेल तर नक्की करा आणि माही किचन रेसिपीला सबस्क्राईब करा. आता आपण गॅस बंद करून घेऊया.